लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेसारच्या चॅलेंज युवा ग्रुपचा गणेशोत्सव हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक. कवठेसार येथील चॅलेंज युवा ग्रुपचा गणेशोत्सव म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचे जिवंत प्रतीक ठरलं आहे. मराठा, मुस्लिम आणि लिंगायत समाजातील तरुण मंडळी गेल्या 17 वर्षापासून एकत्रित येऊन उत्साहात गणेशोत्सव साजरा करत आहेत. 1 जानेवारी 2008 रोजी या मंडळाची स्थापना झाली असून यंदा 17वे वर्ष साजरे होत आहे. या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे गणेशाला नैवेद्य देताना हिंदूसोबत मुस्लिम समाजातील सदस्यांचाही सहभाग असतो. तसेच आरतीचा मान सर्व समाज घटकांना दिला जातो. ही अनोखी परंपरा सामुदायिक सौहार्दाचे उत्तम उदाहरण ठरते. दरवर्षी गणेशोत्सवाच्या कालावधीत महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. एवढेच नव्हे तर गणेश उत्सवाबरोबरच शिवजयंती, मोहरम आणि विविध धार्मिक सांस्कृतिक सणही मंडळाचे सदस्य एकत्रित साजरे करतात. संदीप पाटील आणि इतर कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम राबवले जात आहेत. या एकात्मतेच्या संस्कारामुळे चॅलेंज युवा ग्रुपचे कार्य गावातच नव्हे तर परिसरातही कौतुकास पात्र ठरते आहे. MAHANKARYA NEWSसाठी कवठेसारहून संदीप नांद्रेकर.